नमस्कार, आज आपण आषाढ स्पेशल पारंपरिक गव्हाच्या पिठाच्या कापण्या बनवतोय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर ह्या कापण्या आपण गुळाच्या बनवणार आहे. त्यासाठी इथे मी 1 वाटी गूळ घेतला आहे. गूळ बारीक करून घ्यायचा किंवा किसणीने किसून घ्या. आता जेवढा गूळ घेतला आहे तेवढंच यात 1 वाटी गरम पाणी घालायचं. गूळ आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा आहे. गूळ तुम्ही गॅसवर थोडा वेळ गरमसुद्धा करून घेऊ शकता, पण गुळाचा पाक करायचा नाही आहे, फक्त गूळ विरघळून घ्यायचा. गूळ गॅसवर गरम करत असताना जर त्याचा थोडा पाक झाला तर कापण्या कडक होतात, त्यामुळे गूळ असाच गरम पाण्यात विरघळून घ्या. गूळ विरघळतोय तोपर्यंत आपण कापण्या बनवण्यासाठी गव्हाचं पीठ काढून घेऊया. तर ज्या वाटीने आपण गूळ घेतला होता त्याच वाटीने 3 वाटी गव्हाचे पीठ घ्यायचं. पीठ आधी चाळणीने चाळून घ्यायचं. त्यानंतर यात 3 चमचे बेसन घालायचं, थोडं चिमूटभर मीठ आणि आणखी यात आपल्याला एक महत्त्वाचं साहित्य घालायचं आहे, ते म्हणजे सोडा. तर थोडासा चिमूटभर सोडा घालायचा. सोडा घातल्यामुळे कापण्या कितीही पातळ लाटल्या किंवा महिनाभर जरी ठेवल्या तरीसुद्धा त्या मऊच राहतात, वातड येत नाही. आता हे सगळं पिठात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बऱ्याच ठिकाणी ह्या कापण्या बनवताना यात सुंठ पावडरसुद्धा घालतात. आणि यात 2 चमचे तेल घालायचं. थंडच तेल घाला, गरम तेलाचं मोहन घातलं तरीसुद्धा कापण्या वातड येऊ शकतात, त्यामुळे थंडच तेल घाला. तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. असं चांगलं हाताने चोळून चोळून पिठामध्ये मिक्स करायचं. 1-2 मिनिटं तेल मी पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता यात गुळाचं पाणी घालायचं. बघा, गूळ आपण विरघळायला ठेवला होता, पूर्ण गूळ विरघळला आहे. गुळामध्ये कचरा असतो, त्यामुळे हे पाणी असं चाळणीने गाळून घ्यायचं. पीठ चांगलं दाबून दाबून मळून घ्यायचं आणि थोडं घट्टच मळायचं. पीठ मळून घेतलं की लगेच याचे गोळे बनवून घ्यायचे. एवढ्या पिठाचे मी 3 मोठे मोठे गोळे करून घेतले. आता आपण लगेच याच्या कापण्या बनवून घेऊयात, कारण यामध्ये आपण गूळ घातला आहे तर गूळ कडक होण्याची शक्यता असते आणि मग पीठसुद्धा कडक होते, त्यामुळे लगेच कापण्या बनवून घ्यायच्या. तर एक गोळा घेऊन मी लाटून दाखवते आणि बाकीचे गोळे कापड्याने झाकून ठेवायचे, म्हणजे मग पीठ कडक होणार नाही. हे लाटताना याला तेल किंवा पीठ लावावं लागत नाही, कारण पीठ आधीच आपण थोडं घट्ट भिजवून घेतलं होतं, त्यामुळे हे पोळपाटाला अजिबात चिपकत नाही. 2-3 वेळा उलटपालट करून हे पोळीसारखं गोल लाटून घ्यायचं, पण थोडं जाड लाटायचं. याची अशी छोटी पोळी लाटून घेतली की यावर आधी आता खसखस लावून घ्यायचं आणि पुन्हा हे बेलण्याने दाबून लाटून घ्यायचं. याची मोठी पोळी करायची, खूप जास्त पातळ लाटू नका, थोडी जाडच ठेवा. खसखस असं आधीच लावून घेतलं की ते कापण्यामध्ये व्यवस्थित बसते आणि मग कापण्या तेलात तळताना खसखस निघत नाही. एका बाजूने खसखस लावून घेतलं, लाटून घेतलं की पुन्हा दुसऱ्या बाजूने सुद्धा खसखस घालून घ्यायचं. पुन्हा बेलण्याने दाबून लाटून घ्यायचं.
अशा प्रकारे उलटपालट करून हे 2-3 वेळा लाटून घ्या, पण खसखस दोन्ही बाजूनी लावून घ्या, यामुळे kapnya छान दिसतात. तर बघा, मी याची अशी मोठी पोळी लाटून घेतली आहे. आता आपण याच्या kapnya पाळून घेऊयात. तर अशा तिरप्या आकारामध्ये kapnya कापून घ्यायच्या. काही जण ह्या kapnya गोल आकारामध्ये सुद्धा बनवतात. कापण्यांना छान आकार आला आहे. आता ह्या kapnya आपण काढून घेऊयात. kapnya मी खूप पातळी बनवल्या नाही आणि खूप जाडसुद्धा नाही आहे, मीडियम आकारामध्ये kapnya बनवून घेतल्या आहे. इथे मी सगळ्या kapnya लाटून घेतल्या, बनवून घेतल्या आहे. पीठ थोडंच होतं त्यामुळे मी सगळ्या kapnya एकाच वेळी बनवून घेतल्या. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये kapnya बनवत असाल तर एकीकडे kapnya लाटून घ्यायच्या आणि दुसरीकडे तेलामध्ये तळून घ्यायच्या. kapnya लाटून ठेवल्यानंतर लगेच तळून घ्यायच्या, कडक होऊ द्यायच्या नाही, सुकू द्यायच्या नाही. थोड्या थोड्या kapnya तेलात तळून घ्या आणि बाकीच्या kapnya कापडाने झाकून ठेवायच्या. kapnya तळण्यासाठी तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं. तेल मध्यम गरम करून घ्यायचं. खूप जास्त कडकडीत गरम तेलात kapnya तळायच्या नाही, नाहीतर मग त्याला लगेच रंग येतो पण आतून कच्च्या राहतात. शंकरपाळीसारख्याच ह्या kapnya तळून घ्यायच्या आहे. एका वेळी भरपूर kapnya तेलात सोडून घ्यायच्या. सुरुवातीला kapnya तेलात सोडल्या की ते अर्धा ते 1 मिनिटं हलवायच्या नाही. ज्यावेळी तेलावरचा फेस कमी होतो, kapnya थोड्या फुगायला लागतात, तेव्हा kapnya पलटून घ्यायच्या आणि नंतर झाऱ्याने एकसारख्या हलवत 3 ते 4 मिनिटं तळून घ्यायच्या. kapnya तळायला खूप जास्त वेळ लागत नाही, लगेच ह्या kapnya तळल्या जातात. तेलामध्ये खूप जास्त डार्क रंगावर ह्या kapnya तळायच्या नाही, थोड्या फेंट रंगावरच तळायच्या, कारण kapnya तेलाच्या बाहेर काढल्यानंतर सुद्धा त्याची कुकिंग प्रोसेस सुरूच राहते आणि मग त्या आणखी डार्क होतात. गुळाच्या असल्यामुळे त्याला लवकरच डार्क रंग येतो. बघा, kapnya मस्त खुसखुशीत झाल्या आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच प्रकारे सगळ्या kapnya तळून घ्यायच्या. बघा, kapnya मी खूप पातळ लाटल्या नाही आहे, खूप जाड पण नाही आहे, मीडियम पातळ आहेत. कोणतीही कापणी तोडून बघा, पातळ कापणी जरी तोडून बघितली ती सुद्धा मऊच आहे, खुसखुशीत झाली आहे, वातड नाही आहे, कडक आली नाही आहे. ह्या kapnya आता खूप गरम आहे, थोड्या थंड झाल्या की आणखी खुसखुशीत होतात. तर थोडा चिमूटभर सोडा घालून आणि परफेक्ट हेच प्रमाण घेऊन kapnya बनवून बघा, अजिबात कडक येणार नाही, मस्त खुसखुशीत होतात. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.